आज चार जानेवारी दोन हजार चोवीस. अशीच एक चार जानेवारी येऊन गेली तीस वर्षांपूर्वी, चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव. तीस वर्ष झाली मित्र. कशाला तीस वर्ष झाली? आपल्या लाडक्या pancham ला या जगाचा निरोप घेऊन तीस वर्ष झाली, ज्याने हिंदी सिनेसृष्टीतल्या संगीत जगतावर अक्षरशः अनभिषिक्त सम्राटासारखं राज्य केलं, जो हिंदी सिनेसृष्टीतला हिंदी सिनेसंगीताचा अनभिषिक्त सम्राट होता असं म्हटलं तर वावगं ठरू नये. एक ट्रेंड सेटर संगीतकार होता, नवनवे ट्रेंड त्याने सेट केले. त्या pancham ला, आपल्या लाडक्या राहुल देव बर्मनला जाऊन आज तब्बल तीस वर्ष झाली. या तीस वर्षात हिंदी सिनेमा संगीतात बरेच बदल घडले. Mono, stereo, four track, multi track असं सगळं जे काही सिनेसंगीतातलं तांत्रिकदृष्ट्या इव्हॉल्युशन जे झालं ते एका बाजूला, आता ज्या पद्धतीनं डिजिटल संगीताचा जमाना आहे, जे ऑटो ट्युनरवर गातात, एक ट्रॅक रेकॉर्ड करून तो नंतर त्याच्यावर कोणी येऊन गाऊन जातं, झिरो ट्रॅकवर गायलं जातं, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं साठ सत्तर किंवा त्याच्याही आधीच्या दशकात ज्या पद्धतीनं दोन दोनशे दीड दीडशे लोकांचा ऑर्केस्ट्रा, वादकांचा ऑर्केस्ट्रा घेऊन जे संगीत सृजन करायचे, त्या सगळ्या संगीतकारांना आज आपण अभिवादन केलं पाहिजे, नमन केलं पाहिजे. त्यांच्या मेहनतीने ज्या काही अवीट गोडीच्या सुरावटी निर्माण करून ठेवलेल्या आहेत त्यांनी, त्या आजही आपण ऐकतो आणि त्या ऐकल्याशिवाय आपल्याला आपला दिवस जात नाही. हे आजकालचं जे संगीत आहे ना, डिजिटल संगीत, त्या संगीताला एकतर आयुष्य नाही, त्या संगीताला एकतर बेस नाही, मूळ मुळं पाळंमुळं तर नाहीच, त्याला गाभाही नाही. असं संगीत आपल्या मनाला भिडत नाही, हृदयाला भिडत नाही, डोक्यात शिरत नाही. पण आजही pancham ची गाणी तुमच्या कानात, तुमच्या मनात, तुमच्या हृदयात सतत रुंजी घालत असतात. काहीतरी चांगलं घडलं आयुष्यात की आजकल पाव जमी पर नहीं पडते मेरे, हे गाणं कुठंतरी मागे वाजत असतं. अगदीच माणसाचा जो स्वभाव असतो ना, तो जर उच्छृंखल पद्धतीचा असेल, थोडासा हॅप्पी गो लकी असेल, तर त्याच्या डोक्यात वेगळीच गाणं वाजत असतं, पण ते pancham चंच असतं, pancham चंच असतं.
या pancham चा एक किस्सा मी या तीस वर्षांपूर्वीच्या त्याच्या जाण्याबद्दल चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला pancham नं या जगाचा निरोप घेतला. पण या चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आधी एक आठवडाभर नेमकं काय चालू होतं, काय घडत होतं, हे फार रंजक आहे मित्र. त्याबद्दल मी जेव्हा नवशक्तीत पुरवणी करायचो, पुरवणी संपादक होतो, त्या पुरवणीत मी एक सलग मालिका लिहिली होती pancham स्वर म्हणून. त्यात मी सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. त्यातलाच एक किस्सा सांगतो तुम्हाला की हे चौऱ्याण्णव साल लागण्यापूर्वी त्र्याण्णव साल जे होतं तर त्र्याण्णवमध्ये vidhu vinod chopra एक सिनेमा बनवत होता, nineteen forty two a lovestory. आणि त्या सिनेमाचा जो काही कालखंड होता सिनेमातल्या कथानकाचा, तो एकोणीसशे बेचाळीसचाच होता. एकोणीसशे बेचाळीस सालात घडणारा सिनेमा, सगळं कथानक, त्या कथानकाला जे काही पार्श्वसंगीत म्हणा किंवा जे संगीत द्यायचं आहे त्यातली जी काही गाणी असतील ती गाणी कुठल्या धाटणीची हवी, कुठल्या संगीतकाराने करावी, याचा एक साचा, एक ढाचा vidhu vinod chopraच्या डोक्यात तयार होता. त्याच्या डोक्यात सगळ्यात पहिलं नाव जर कोणाचं आलं असेल तर ते एस डी बर्मन यांचं होतं, सचिन देव बर्मन. पण सचिन देव बर्मन तेव्हा हयात नव्हते. मग कोण होतं तर सचिन देव बर्मनांचा पुत्र Rahul Dev Burman, R D Burman. Vidhu Vinod Chopra R डीकडे गेला खरा, पण त्या काळात म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णवच्या त्या सगळ्या कालखंडात r.d.burman हा आउटडेटेड संगीतकार झाला होता. तेव्हा चलती होती बप्पी लहरी, नदीम श्रवण, जतीन ललित, आनंद मिलिंद हे ही जी काही जोड जोडगोळी होती सहा लोकांची, हे तेव्हा उदयोन्मुख संगीतकार होते. कयामत से कयामत तक म्हणा किंवा आशिकी म्हणा, असे जे काही सिनेमे त्या काळात नुकतेच रिलीज झाले होते आणि त्यांची गाणी गाजत होती. आणि बप्पी लहरीच्या त्या ढणढणाटी संगीत जे होतं, बप्पी लहरीचं जे म्युझिक होतं, त्याला कुठेतरी छेद देणारे हे, हे नवे उदयोन्मुख संगीतकार इंडस्ट्रीत आले होते आणि या संगीतकारांच्या गाण्यांना लोक ॲप्रिशिएट करत होते. त्यावेळेला आर डीला कुठेतरी असं वाटत होतं की माझा जो काही कालखंड होता, माझा जो एरा होता तो आता संपलाय. हे नवीन ताज्या दमाचे जे संगीतकार आले ते आता हे टेक ओव्हर करणार आहेत सगळं. त्यामुळे आर डीने मनोमन तरी निवृत्ती स्वीकारलेली होती ना. अशा दरवाजात vidhu vinod chopra आला आणि vidhu vinod chopraनं आर डीला विनंती केली की माझा नवा सिनेमा जो येतोय एकूण nineteen forty two a lovestory, त्याचं संगीत तुला करायचं. पण ते कसं का करायचं आहे त्याच्या मागचं कारणही त्याने सांगितलं की माझ्या डोक्यात सगळ्यात आधी दादा होते, सचिन दा होते, ते नाही आहेत म्हणून मी ऑप्शन म्हणून तुला निवडलं, तर त्यांच्या धाटणीचं संगीत तुला करायचं. आणि हे सांगून vidhu vinod chopra गेला. जावेद अख्तर त्या सिनेमाचे गीतकार होते, त्यांनी काही गाणी लिहिली होती, ती गाणी आर डीकडे आली. आर डी त्यांना चाली लावत होता.
काही गाणी अशी होती की जी आर डी जावेद अख्तरांना चाली देणार होता आणि त्याच्यावरती मग जावेद अख्तर त्या मीटरवर शब्द लिहिणार होते. असं सगळं ठरलेलं असताना एक गाणं जे पायलट सॉन्ग म्हणू शकतो आपण त्याला, की कसं असेल त्या सिनेमाचं, ते तयार करायला vidhu vinod chopra सांगून गेला होता आणि त्या गाण्याची सिच्युएशन वगैरे सगळी समजावली होती. आणि ते ऐकायला vidhu vinod chopra एके दिवशी आर डीच्या घरी आला. सिटिंग रूममध्ये पंचमची नवरत्न बसली होती. मनोरीदा, बासुदा, मारुती मारुतीराव, कांचा गजमेर, ही सगळी नवरत्न होती पंचमची. आणि ही सगळी मंडळी बसलेली असताना एक गाणं जे दिलं होतं जावेद अख्तरांनी लिहून, त्या गाण्याची चाल कशी झाली हे ऐकायला vidhu vinod chopra बसला आणि ती चाल पंचमने ऐकवली. कुछ ना कहो कुछ भी ना कहो, क्या कहना है क्या सुनना है, हे ते गाणं होतं. आणि ते गाणं ज्या पद्धतीनं पंचमनं ऐकवलं ते ऐकून दुसऱ्या क्षणी vidhu vinod chopra ताडकन तिथून उठला आणि निघाला ताडकन. दरवाजात पोचतोय तो, त्याच्या मागून पंचमदा धावत गेले. तो दरवाजाच्या बाहेर उभा, पंचमदा दरवाजाच्या अलीकडे उभे. पंचमदांनी विचारलं, क्या हुआ, पसंद नहीं आया? vidhu vinod chopra स्पष्ट भाषेत म्हणाला, pancham इसमें वो बात नहीं है, मैंने इसके लिए तुझे नहीं चुना था, मुझे इसमें वो pancham नहीं दिख रहा है. आणि हे शब्द ऐकल्यानंतर पंचमदांच्या डोळ्यात फक्त अश्रू यायचे बाकी होते. पंचमदा समजून चुकले होते की माझ्यातली जी काही सृजन सृजनशीलता आहे ती संपली की काय, आणि त्याचा परिपाक हा आहे की मी एकामागोमाग एक अशा फ्लॉप सिनेमांचं संगीत देत आलो देत आलो आणि सरते शेवटी ब्याण्णव त्र्याण्णवला तर सिनेमे मिळणंच मुश्किल झालं होतं. आता यामागेही फार मोठं राजकारण होतं या बॉलिवूडमधलं. कुठल्या संगीतकारांनी कसं लॉबिंग करून पंचमला दाबलं होतं, कुठल्या निर्मात्यांनी पंचमला सांगूनही म्हणजे अगदी मान्य करूनही दिलेले सिनेमे काढून घेतले होते, यावरही मी कधीतरी सविस्तर बोलेन. पण आज मला त्या जानेवारीतल्या काही दिवसांबद्दल बोलायचं आहे. हा असा अपमानित झालेला pancham दरवाजाच्या चौकटीत उभा आहे, चौकटीवर, आणि समोरचा vidhu vinod chopra डोळ्यात अक्षरशः एक प्रकारचं नैराश्य दाटलेलं असलेला माणूस कसा उभा असतो तसा त्याच्यासमोर उभा आहे. आणि तो सांगतो की माझा तुझ्यावर विश्वास आहे की तू हे करू शकतो, पण तू कुठेतरी स्वतःला विसरलायस. आणि vidhu vinod chopra निघून गेला. जाण्यापूर्वी तो बोलून गेला होता की pancham मुझे ये गाने में कहीं पे सचिन दा दिखने चाहिए, सचिन दा के लिए ही मैंने ये पूरा सिनेमा तुम्हें दिया है, सचिन दा का म्युझिक चाहिए, सचिन दा का स्टाईल में म्युझिक चाहिए. हे एक वाक्य पंचमने बरोबर आपल्या भेजात घुसवून घेतलं. नंतर तो येऊन बसला, विचार केला. समोर सचिनदांची प्रतिमा होती, त्याकडे बघत बसला होता. सगळे वादक निघून गेले होते. एकटाच काहीतरी विचारात बसलेला pancham, अचानक त्याला काहीतरी सुचलं. त्याने हार्मोनियम खेचला आणि त्या हार्मोनियमवरती ट्यून वाजवली, जी सिग्नेचर ट्यून होती. सचिनदा हे खरं तर आता बांगलादेशात असलेल्या कोमिलामध्ये जन्म जन्म झाला त्यांचा, तिथले जन्मलेले. आणि त्या त्या प्रा भागातले ते राजघराण्यातले राजपुत्रच म्हणा ना, राजघराण्यातून ते आले होते. तरी त्यांना संगीताचा शौक होता, संगीताचं अंग होतं. पण त्या संगीतात कुठेतरी तिकडच्या स्थानिक लोकसंगीताचा मोठा प्रभाव होता सचिनदांच्या एकंदर संगीत प्रवासावरती. त्यांच्या संगीत रचनांवर तुम्ही जर नीट लक्ष देऊन ऐकलं तर तो थोडासा रवींद्र संगीत, बांगला संगीत आणि त्या प्रांतातलं जे काही लोकसंगीत होतं त्याचा फार मोठा प्रभाव असायचा. आणि त्याच म्हणजे सचिनदांच्या उमेदीच्या काळात त्यांनी काही गाणी, काही रचना अशा केल्या होत्या की ज्या तिथल्या त्या त्या प्रांतातल्या लोकसंगीतावर आधारित होत्या. त्यातलंच एक गीत होतं, त्या त्याचे बोल जे होते ते रोंगीला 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 रे असं होतं. म्हणजे रोंगीला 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 रे असं काहीतरी होतं ते. आणि हीच ती ट्यून जी अचानक पंचमदाला आठवली. पंचमदांनी ती ट्यून आपल्या हार्मोनियमवर वाजवली. बाजूला रेकॉर्डर होता, त्या रेकॉर्डरवरती ते रेकॉर्ड झालं. ती सिग्नेचर ट्यून घेऊन जावेद अख्तरने लिहून दिलेले शब्द त्या ट्यूनवर बसवले गेले आणि ते अजरामर गीत नाईन्टीन फोर्टी टू लव्ह स्टोरीचं जे गाणं ते निर्माण झालं, कुछ ना कहो कुछ भी ना कहो. त्याच्या आधी जी ट्यून वाजते ना ती ती ही रोंगीला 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 रे.
कुछ ना कहो.
आणि जसं vidhu vinod chopra ला त्या सिनेमाच्या संगीतात, त्या गाण्यांमध्ये कुठेतरी सचिनदा हवे होते, ते सचिनदा अशा पद्धतीनं आर डीनं किंवा पंचमनं अंतर्भूत करून घेतले. पुढच्या सेटिंगला vidhu vinod chopra येऊन बसला आणि पंचमने सांगितलं की मी त्या गाण्याला एक वेगळी चाल लावली आहे, तुला ऐकवतो, आवडली तर ठीक, नाहीतर आपण हा विषय इथेच संपवूया. आणि हार्मोनियम मोडून पंचमने ती ट्यून वाजवली आणि ते गाणं गाऊन दाखवलं. तो मुखडा तिकडे बसलेल्या vidhu vinod chopra च्या डोळ्यात अश्रू दाटले होते आणि घळघळा ते अश्रू त्याच्या गालावरून ओघळू लागले. तो उठला, त्याने पंचमला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला की मुझे यही pancham वापिस चाहिए था और वो मुझे मिल गया.
अशा पद्धतीनं त्याने कुठेतरी आपला आत्मविश्वास गमावलेला आर डी, आत्मविश्वास गमावलेला pancham पुन्हा जिवंत केला आणि त्या पंचमनं पुढे इतिहास घडवला. जबरदस्त अशी त्या सिनेमातली पुढची सगळी सहा सात गाणी ज्या पद्धतीनं पंचमनं तयार केली आणि त्या प्रत्येक गाण्यात सचिनदा डोकावत होते, सचिन देव बर्मन टच दिसत होता. एक से एक असं ते सुमधुर संगीत आर डीनं तयार केलं. पण हे संगीत ज्याने ऐकलं त्याच्या डोळ्यात अश्रू आले, त्याच्या मनात कुठेतरी तो विचार आला की हे नाईन्टीजमधलं सगळ्यात सुपरहिट संगीत असणार आहे आणि हे रेकॉर्ड ब्रेक करणार आहे. पण ही गोष्ट भारतातल्या त्यावेळच्या सगळ्यात मोठ्या संगीत निर्मिती करणाऱ्या कंपनीची जी काही टीम होती एच एम व्ही, त्या एच एम व्हीच्या टीमला मात्र पसंत पडलं नव्हतं, कारण या संगीताचा निर्माता r.d.burman होता, जो त्यावेळेला आउट ऑफ the market होता, आउटडेटेड होता. आणि आर डी बर्मनच्या नावाखाली जर हे लेबल पुढे सरकलं असतं तर हे संगीत विकलं गेलं नसतं किंवा हे संगीत चाललं नसतं, अशी त्यांची समजूत होती. म्हणून त्यांनी vidhu vinod chopra ला अटच घातली की r.d.burman जर तुमचा संगीतकार असेल तर तुमच्या सिनेमाच्या संगीताचे अधिकार किंवा हे म्युझिक राईट्स आम्ही घेणार नाही, आम्ही याच्या रेकॉर्ड्स किंवा याच्या ऑडिओ कॅसेट्स, सी डीज आम्ही बनवणार नाही, आमचा रामराम घ्यावा. vidhu vinod chopra ने ही गोष्ट मान्य केली, ठीक आहे, तुम्हाला नाही करायचं नका करू, पण माझा संगीतकार हा r.d.burmanच असणार. आर डी बर्मनवर पूर्णपणे विश्वास ठेवून vidhu vinod chopra पुढे चालला होता. सिनेमा संपत येत होता, त्याचं सगळं निर्मितीचं जे कार्य होतं, प्रॉडक्शनचं काम जे होतं ते संपत आलं होतं. एकतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला एक इयर एंडची पार्टी झाली, ज्याला pancham गेला होता. त्या पार्टीत हे गाणं वाजवलं गेलं आणि त्या पार्टीत जेवढे लोक उपस्थित होते त्यांनी हे पहिल्यांदा गाणं ऐकलं, त्यांच्या डोळ्यात फक्त अश्रू यायचे बाकी होते. सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं होतं की हे गाणं जे आहे ते प्रचंड लोकप्रिय होणार आहे. आणि जो तो पंचमला भेटून मिठी मारून सांगत होता, pancham is back, pancham पुन्हा आलाय आणि आता तो या पुढचं जे काही दशक, दीड दशक, दोन दशक जे आहे ते गाजवणार आहे. सत्तरीच्या दशकात ज्या पद्धतीनं बा हिंदी सिनेमा संगीताच्या सगळ्या दुनियेवर अधिराज्य गाजवणारा pancham परत आलाय हे सगळ्यांना जाणवत होतं. आणि हा परत आलेला pancham आनंदाने त्या रात्री घरी गेला. दुर्दैव पहा की पुढच्या काही एक दोन तीन दिवसातच म्हणजे चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवची मध्यरात्र pancham रात्री त्याच्या घरात टी व्हीवरती काही बी बी सी न्यूज वगैरे बघत बसला होता आणि अचानक त्याच्या छातीत कळ आली.
आणि पुढचा सगळा कारभार जो आहे तो क्षणात आटोपला होता. pancham हे जग सोडून गेला होता. pancham चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला हे जग सोडून गेल्यानंतर त्याच्याबद्दल चांगले बोलणारे लोक पुढे यायला लागले. त्याच्याबद्दल भरभरून लिहिणारे लेखक होते, त्यांनी पुस्तकं काढली, वर्तमानपत्रातले रकानेच्या रकाने भरून लिहिलं गेलं. आणि काय गंमत, ज्या एच एम व्ही कंपनीनं nineteen forty two love story संगीताचे राईट्स, म्युझिक राईट्स घेण्याचं नाकारलं होतं, निव्वळ पंचमचं नाव आहे म्हणून, त्यांनी राईट्स घेतलेच घेतले, पण त्यांच्याकडे पंचमच्या आधीच्या सिनेमांचे जे अधिकार होते त्यातली गाणी निवडून कंपॅलिशन करून त्यांनी वेगवेगळ्या कॅसेट्स काढल्या, ऑडिओ कॅसेट्स काढल्या पंचमच्या नावाने. आणि जी धूमधडाक्यात त्याची विक्री सुरू झाली. पुढचं वर्षभर ज्या सिनेमा रिलीज झाल्यानंतर नाईन्टीन फोर्टी टू लव्ह स्टोरीचा म्युझिक कॅसेट आणि रेकॉर्डच्या विक्रीचा जो आकडा होता तो तर चक्रावणाराच होता, पण पंचमच्या जुन्या गाण्यांच्या कॅसेट्स बाजारात यायला लागल्या, मग त्याच्यावर रिमिक्स व्हायला लागले, आणखी परत लोक कव्हर व्हर्जन गायला लागले, म्हणजे दुसरे गायक पंचमची गाणी गाऊ लागली. आणि हा सगळा भडीमार म्हणजे पुढच्या वर्ष दोन वर्षात सगळ्या इंडस्ट्रीवरती पुन्हा एकदा r.d.burmanची जादू चालली आणि एक प्रकारचं पंचमचं भूत या सगळ्यांवर सवार झालं होतं. पण हे कधी झालं? जेव्हा तो हिरा आपण आपल्या हातून गमावला होता. तो जोवर या जगात होता त्या हिऱ्याची चमक लोकांनी दुर्लक्षित केली, कोणी त्याकडे ढुंकून पाहिलं नव्हतं. तो बघणारा एकच माणूस होता, vidhu vinod chopra, ज्याने त्या हिऱ्यावर साचलेली धूळ झटकली, पुन्हा त्याला प्रकाशात आणला, त्याची चमक या सगळ्या इंडस्ट्रीवरती पसरू दिली. आणि या इंडस्ट्रीनं त्या चम जी काही चमक जी पसरली होती ना, त्या चम ती, ती चमक एक्सप्लॉइट केली, एक्सप्लॉइट शब्दशः एक्सप्लॉइट केली. लाखो करोडो रुपये कमवले एच एम व्हीनं रिमिक्स आणि रिप्रॉडक्शन पंचमच्या गाण्याचे. तुम्हाला गंमत वाटेल, त्या दरम्यान म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या काळात गुगलवर सर्वाधिक सर्च झालेला किंवा शोधला गेलेला कीवर्ड काय होता तर r.d.burman pancham. हा एक विक्रम आहे, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेला विक्रम. ज्या माणसाला जगभरातले संगीत शौकीन, संगीत रसिक गुगलवर जाऊन शोधत होते, तो आपल्या हिंदुस्थानात होता, आपल्या मुंबईत होता, खारला होता आपल्या. पण आपल्याच लोकांना आपल्या माणसांची कदर किंमत नसते. तो जेव्हा आपल्यातून निघून जातो तेव्हा आपल्याला त्याचं मोठेपण दिसतं.
त्याच्यातला कलाकार दिसतो, त्याच्यातला अवलिया दिसतो. आज तीस वर्ष झाली pancham ला जाऊन, पण pancham ची जादू काही ओसरलेली नाही. तो ट्रेंड सेटर होता, त्याने अनेक ट्रेंड सेट केले हिंदी सिनेमा संगीतातले. ते ट्रेंड आजही फॉलो केले जातात. जतीन ललित असो किंवा नव्याने आलेले आनंद मिलिंद असो, या जोडगोळीनं pancham च्या पावलावर पाऊल टाकतच आपलं जे काही करिअर होतं दीड दोन दशकाचं ते फुलवलं, घडवलं. आणि आजचा कुठलाही संगीतकार, कुठलाही मोठा संगीतकार, अगदी शंकर महादेवनची जी टीम आहे, शंकर एहसान लॉय वगैरे, त्यांनाही मान्य करावं लागतं की त्यांच्यावर जो काही प्रभाव आहे तो pancham चा प्रभाव आहे. कुठलाही संगीतकार, कुठलाही संगीत सृजनकर्ता हा r.d.burman हे नाव ओलांडून अवेरून पुढे जाऊ शकत नाही. आज pancham ला जाऊन तीस वर्ष झाली. या तिसाव्या पुण्यतिथीनिमित्त एक छोटीशी आठवण काढणं मला आवश्यक वाटत होतं, म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला तर जरूर आपल्या मित्रपरिवारात ज्यांना pancham च्या संगीताशी कुठेतरी देणं घेणं आहे किंवा pancham कुठेतरी तुमच्या हृदयात दडला आहे, तुमचं त्याच्याशी काहीतरी नातं आहे, किशोरदा आणि pancham दा हे दोन वीक पॉईंट आहेत, म्हणजे माझ्यासारख्या कित्येक लोकांचे वीक पॉईंट आहेत. अशा प्रत्येकाला हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि त्या अवलियाला एक ही छोटीशी साधीशी श्रद्धांजली आपण वाहूया. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.